सोन्याचं पात्र लागतं. काय? हा, अल्युमिनियम स्टील चालत नाही. सोन्याच्या पात्रामध्ये ते राहू शकतं. अल्युमिनियम स्टील वगैरे इतर पात्रामध्ये जर तुम्ही ठेवलं तर ते लगेच होल पाडून खाली. वाघिणीचं दूध येते. काय नाम आहे महाराज, वाघिणीचं दूध आहे. साधू संत एका ठिकाणी सांगतात, करंट एका पाडी ज्याचे नाम नाही वाची, नामाविना मुख सर्पाचे ते, नामासिविन मुख तो नर, हरिविना धावया न पावे कोणी, पुराण प्रसिद्ध बोलिले.
बीड पापीला वाल्मिक
अरे नामे तिन्ही लोक उद्धरती, एका लोकाचा नाही. अरे नामास्मरणाने मृत्यू लोक आकाश आणि पाताळ तिन्ही लोकांचा या ठिकाणी उद्धार होणार आहे. काय म्हणून चांगला जरी विचार केला ना महाराज, विश्वाचा सार आणि विश्वाचं नाम तुम्हाला सांगून जातो. आता बघा, ही हवा चालू आहे, हवा, हा मंडप हवेने इकडे तिकडे हलतोय. इकडे तुमच्या गावामध्ये धुळे जिल्हा, भिरडाई तालु भिरडाई गाव, तालुका जिल्हा धुळे, ही आपल्या गावामध्ये जी हवा चालू आहे. आणि मी आता कीर्तन उरकल्यानंतर माझ्या गावी जाणार आहे पिंपरखेडला. पिंपरखेडला गेल्यानंतर तिथे पण हवा चालणार आहे. मग आता इकडची हवा इकडे सोडून जाईल मी आणि तिकडची हवा गेल्यास सुरुवात करेल. काय आता नाही अल्लक आणि, बरोबर आहे का नाही? अल्लक नाही नाही ना? हा, तुम्ही साधू ना लेकरत म्हणून बरोबर सांग ना. हा, नाही तर एक म्हणे नाही ना बाबा अल्लक्ष ना म्हणे, तो धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, कितला फरक आहे, सत्तर किलोमीटर ना अंतर आहे, वालवी घे ना. अरे भाषा बदली जाई, खाणं बदली जाई, बोलणं बदली जाई, चालणं बदली जाई, पण हवा बदलणार. अरे विश्वाची हवा एक आहे. पाकिस्तान मग जातच नाही तुम्ही. काय? हा, पाकिस्तान मध्ये का जात नाही तुम्ही? हवा एकच आहे. अरे विश्वाचं ऊन एक आहे, विश्वाचं पाणी एक आहे. असं एका पाकिस्तान वारा वेगळा आणि भारत ना हा वायू असे सर्वांठाई, हा त्याची कुठे असं आहे का?
वेगळा परी त्याचे बिलाड
ततानी हवा तताच कोंडील्या रे हो, बीत माही बीत लाईल्या आडी, असं आहे का? असं बिडर मांडी दे का आपल्यासारखं उचला भाऊ पोतळा जाऊ द्या जळगावले, उचला भाऊ पोतळा जाऊ द्या पिपरा आले, असं आहे का? अजिबात नाही. अरे वायू असे सर्वांठाई, त्याचे कुठे भिडरच नाही, सर्वांठाई हवा व्यापक आहे महाराज. काय? आणि त्या हवे हवा जरी एक आहे, वारा जरी एक आहे, ऊन जरी एक आहे विश्वामध्ये, मग विश्वामध्ये देव किती असतील? आमले तेहतीस कोटी अपुरा पडणार तो, तेहतीस प्रकार, तेहतीस कोटी देव आपल्याला अपुरा पडले. रात्री महाराज बोलत होते, तुकोबारायांनी सांगावं, तुका म्हणे कैसे आंधळे एक जण आणि गेले विसरून, खरोखर विसरून गेले.
खरा
सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, या अभंगाची शेवटची ओढ येते. काय? सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. मग तुकोबारायांनी सांगावं, अरे जण आंधळा का म्हटलं? कारण की खऱ्या देवाला विसरले म्हणजे खोट्या देवाची भक्ती करताय का नाही? हा सिद्ध होत आहे ना. अरे खऱ्या देवाला विसरले म्हणजे खोट्या देवाची भक्ती. हा अरे तयार केलेल्या झालेले मानलेल्या देवाची भक्ती जास्त चालू आहे. हा साधू संतांनी सांगावं, शिड तांब्याचे बाहुले केले, शिड तांब्याचे बाहुले केले, पाट मांडून बैसविले, पाट मांडून बैसविले. गंधाक्ष बाबा हिले, गंधाक्ष बाबा हिले. ओ मना आले ते नाव ठेविले, ओ मना आले ते नाव ठेविले. ओ या या जगात वेडे, या या जगात लागले वेडे, जगात लागले वेडे, या या जगात लागले वेडे. हा, अरे जगाला वेड लागलं. कसं वेड लागलं जगाला? देव म्हणती भक्त्याला. कसं वेड लागला जगाला? देव म्हणती भक्त्याला. देव मानती भलत्याला, देव मानती भलत्याला. देव मानती वेड लागला जगाला, देव म्हणती भलत्याला. वेड लागला जगाला, देव म्हणती भलत्याला. अरे जगाला वेड लागलं. शिड तांब्याचे बाहुले केले, पाट मांडून बैसविले, गंध अक्षदा वाहिले, मना आले ते नाव ठेविले. मनात आले ते नाव, हा हा. मना आले ते नाव ठेवता, पण चांगला विचार करा, नाव बदलणार आहे. काय नाव बदलणार आहे? तुम्ही मनात आलं ते जर नाव ठेवताय ना आज, उद्या नाव बदलणार आहे. पण विश्वाचा सार आहे, विश्वाचं नाम आहे, ते बदलणार नाही. माऊली मावशी ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सव्वा सातशे वर्षापूर्वी माऊली मावशी ज्ञानोबारायांनी सांगावं, उपजलिया बालकाशी ठेविलिया नावाशी.
हो.
अरे बाबा, अरे आपल्या जगात होतं, आपल्या आजाना आजीना काकाना काकूना सुईनबाईना दाईनबाईना ठेवलेलं नाव आहे.
हा हा नाव.
नाव बदलणार असतं. हा, माझ्या जीवनामध्ये खरंच बदल झालेला आहे नावाचा. मन प्रल्हाद नावावर लग्नच नाही गेली बबली ताई. खरंय बरं का आई, खोटं बोलतच नाही मी, जे खरं होतं ना तेच सांगत. माझी मोठी बहीण एवढी हुशार आहे ना, बामनले बोलायली ना म्हणे या इकडे बामन देवा, प्रल्हाद नाव अशुभ आहे म्हणे, अशुभ. आणि ते पोरगी नाव आणि प्रल्हाद नाव काही गुण जमीन राहणार म्हणे. मन बहीण म्हणतात जाऊ दे बहीण कदा गुण गांधे राणी हाकाच्या बा म्हणले रिकामं काम नाही म्हणे, तुला काय शे असं तसं. बहीण म्हणते ऐकावं लागलं त्यांचं. गुण जमत नाही, प्रल्हाद नावाने लग्न निघत नाही. आम्ही मोठी बहीण बोलतो हुशार आहे, आम्ही त्याला घरी म्हणे बापू म्हणतोस म्हणे बापू, तात्या मला अजून बापूच म्हणस. <laughs> काय प्रल्हाद एक दिन म्हणा नाही तेच नाही म्हणे घर तेल बापू म्हणतोस म्हणे, दे का म्हणे बापू नावर. बा म्हणे दे का पंचा. अरे वा शुभे म्हणे नाव एकदम बापू नावर काढलं तारीख चालते पुढे.
हम्म चालते.
चालते पुढे.
काय हा बापू नाव शुभ आहे. बघा तारीख घेतली, तारीख हा तारीख घेतली महाराज. लग्न थाटामाटात पार पडलं, सगळं सुरळीत चालू आहे, कोणता अडथळा होणार नाही. काय जाऊ द्या तिकडे, सांगण्याचा भाग दृष्टांत स्वरूप मी तुम्हाला सांगितलं, पण खोटा दृष्टांत आहे असं बी सांग नाही. आई खरंच गडी जायला म्हणजे जीवन म्हणून सांग. बघा, अरे लग्न होण्यासाठी मला नाव बदलावं लागलं, नाव बदलणार आहे. हा
पडला जरण जसा आहे.
पण तुम्हाला काही काही मुख्य बैर आम्हाला समजते नाहीत ना अण्णा. विठ्ठला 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 काय समजत नाही महाराज. जेवढं मन वय आहे ना तेवढं तसं परमार्थ आहे. काय जेवढं माझं वय आहे, हा असं नाही काना मागून आली आणि तिकट झाली आहे आपल्या बापने आपली शिकाडेल नाही. काय माझं जेवढं वय आहे तेवढा त्यांचा परमार्थ आहे. हा तेव्हापासून परमार्थ. मला तर असं वाटत असेल मी जन्माला बी म्हणून होणार तोच ना परमार्थ तेच पाशी. काय भाग्यवान आहेत असं वाटस ना, कितला बी देवदेव करा तरी तेच ना वय मग मी टिकू शकाव नाही. हा काय नामस्मरण करत करत जर अंगावर उदी बिचडी घेणं म्हणा तरी बी येत ना वैलून टिकाव नाही, तटेच मर्द असं वाटत. काय असं वाटतं, पण केल्याने होत आधी केलं पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर. पण बघा चांगला जरी विचार केला आज पंच्याहत्तर ऐंशीच्या वयापर्यंत आपण पोहोचूच याची आपल्याला गॅरंटी नाही, नाही शाश्वत गॅरंटी, अजिबात गॅरंटी नाही. पण अण्णा जे बोलतात ना महाराज, प्रमाण सुद्धा काही काही प्रमाण देतात. आमले त्या प्रमाण उमस्तनीत म्हणून आमले असं जादे बदलला काय म्हणून काय नाही, <laughs> पण ते त्यांनाच समजतं. हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या परंपरेतले बाबा आहेत आणि आता राष्ट्रसंत श्रीपाद बाबांच्या परंपरेमध्ये आले. हा राष्ट्रसंतांच्याच आहेत आणि राष्ट्रसंतांचं कथा घे का जटून होणार. हा तटेच जाणं आहे आपले, दुसरं काही नाही. मी पिप्परकडे नेले, मला कीर्तन वेळ कोण जाणं पडी नाही ना, दोन तीन दिन कोणा बिगर नाही जसं मी.
हरी नामाचा प्रभू नामाचा करतो मी व्यापार, करतो मी व्यापार, तुम्ही घेता का देतो मी उधार, तुम्ही घेता का देतो मी उधार, तुम्ही घेता का देतो मी उधार.
वा वा हरिनामाचा करतो मी व्यापार, हरिनामाचा करतो मी व्यापार, तुम्ही घेता का देतो मी उधार, तुम्ही घेता का देतो मी उधार, तुम्ही घेता का देतो मी उधार. वा हरिनामाचा प्रभुनामाचा करते मी व्यापार, कुणी घेता का देते मी उधार, कुणी घेता का देते.
मी उदार. आमच्या बबलीताईंच्या तोंडून ऐकलंय मी भजनांना. हा, बबलीता एकदम सुंदर म्हणते भजन. काय कोणी देता का, घेता का, देते मी. हा, उदारच चालू आहे आपला अजून बी.
उद्धार.
देतो मोलाविन. हा, देना लेना बंद है फिर भी आमना बाबा काही लागत नाही, भाजी आणि भाकर.
सर्व आनंद है.
आमना बाबा काही लागत नाही, शंभर दोनशे दुसरं काही नाही. बाबा जसा उन्हात तसा लंबा घालल्या बाबाले. हा, कुणी देता का, घेता का, देते मी उधार. बाबा अरे उधार आहे पण रोखठोक आहे. काय हा मार्ग आहे महाराज, हा मार्ग अतिशय लाख मोलाचा आहे. दिसायला जरी विचित्र असेल, असायला चांगला आहे. औषधे कडू आहे, कडू आहे पण गुण हमखास आहे.
हमखास.
अरे कडू आहे पण गुण हमखास आहे. माणूस जर आजारी पडला महाराज, डॉक्टरांकडे गेला, खूप ताप आहे माणसाच्या अंगामध्ये. पुरुष मंडळी, माणसाच्या अंगामध्ये खूप ताप आहे, माणूस आजारी पडला, डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी एकदम गोड औषधाची बाटली दिली, गोड. अंगामध्ये ताप आहे, इमानदारीनं सांगा औषध कसं लागेल? कडू लागेल ना? का कडू लागेल? अंगामध्ये ताप आहे.